नमस्कार, हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, उद्या वातावरणात चांगलेच बदल पाहायला मिळत आहेत. अचानक बदल देखील झालेले आहेत. हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, परंतु आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वातावरणामध्ये बदल दिसून आलेला आहे. आता उद्या पावसाची शक्यता राहणार आहे. तो कोणता भाग असेल तेही पाहणार आहोत. व शेतकरी मित्रांनो, जे पाऊस जे आहे ते उद्या चांगला पडणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तुम्हाला उद्या जे आहे ते या चॅनलवरती व्हिडिओ देखील दाखवले जातील कशा प्रकारे पाऊस झालेला आहे. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. तर इकडे पाहू शकता, उद्या पावसाचा जोर हळूहळू आपल्याला वाढत जाणार आहे. तो भाग म्हणजे आधी पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा, विदर्भातील देखील असेल. आता त्यातली त्यात पाहायला गेलं तर अशी शक्यता आपल्याला महाराष्ट्रात दिसून येत आहे. अजून सबस्क्राईब देखील केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे अपडेट रोजची रोज पाहायला मिळत नाहीये. व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तर इकडे पाहू शकता, सोलापूर, बिदरचा भाग आहे, इकडे इंदापूर, अफजलपूर, पंढरपूर, जत या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे आहे. अचानक पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. दुपारनंतर गडगडाटी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे बीड, केज, पेठ, लातूर याही ठिकाणी मोठी वादळी परिस्थिती दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. हे पावसाळी वातावरण उद्या दुपारपासून रात्रीपर्यंत राहणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आता तालुके देखील पाहूयात, म्हणजे शेतकऱ्यांना संपूर्ण अपडेट सविस्तर माहिती होईल. तर इकडे पाहू शकता, त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर आपल्याला जास्त पावसाचा जोर पाहायला मिळणारा भाग तो म्हणजे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, अफजलपूर, कुलकर्णी, जत, विजयपूर, सांगलीचा काही भाग आहे, विटा, वडूजचा काही, बारामतीचा काही. तर इकडे दौंड, बार्शी, पेठ, लातूर, केज, जामखेड, परळीचा भाग असेल, याही ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, जालन्याच्या भागापर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार. तसेच धाराशिव येथील कळंबचा जो भाग असेल याही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. आज देखील पावसाची हजेरी चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तसेच जर पाहायला गेलं तर औसा, लातूर, उदगीर, शिरूर याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. मुखेड, कम अहमदपूर, गंगाखेडचा भाग आहे, परळी, पूर्णा, नांदेड, भोकर, पेठ, बसमत, हिमायतनगर, उमरखेड, हिंगोली. आता हिंगोली आणि पुसदच्या आसपास देखील एक तीव्र वादळी स्थिती दिसून येत आहे. याच्या प्रभावामुळे देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. वादळी परिस्थिती म्हणजे असं की या ठिकाणी थोडासा पावसाचा जोर आपल्याला जास्त पाहायला मिळू शकतो. तसेच वाशिमचा भाग आहे, तर इकडे रिसोड, लोणार, मेहकरच्या भागामध्ये हलकी स्थिती, चिखली या ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. हे वातावरण जर पाहायला गेलं तर हळूहळू वाढतच जात आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जी काही शेतीची कामे असेल ती लवकरात लवकर उरकून घ्यावी. नंतर यापुढे देखील पावसाचा जोर हळूहळू वाढत जाणार आहे, त्यामुळे सतर्क राहावे. धन्यवाद.